सुषमा अंधारे यांना घेण्यासाठी आलेले हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची माहिती समोर आली आहे. सुदैवाने सुषमा अंधारे या हेलिकॉप्टरमध्ये बसण्यापूर्वी हा अपघात झाला. सुषमा अंधारे यांनी आपण सुखरूप असल्याचं म्हटलं आहे, तर पायलट ही सुखरूप आहे त्यांनी यावेळी सांगितलं. कशामुळे हा अपघात झाला याबाबत चौकशी सुरू आहे. सध्या देशासह राज्यामध्ये लोकसभा निवडणुकी रणधुमाळी सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी राजकीय नेत्यांचे जिल्ह्यावर दौरे सुरू आहेत. दरम्यान प्रचारासाठी राज्यभरात सुषमा अंधारे फिरत असून त्यांनी काल कोकणात सभा घेतली होती. त्यानंतर आज त्या बारामतीकडे रवाना होणार होत्या. त्यासाठी त्यांना घेण्यासाठी महाडमध्ये हेलिकॉप्टर आले होते, परंतु सुषमा अंधारे यांना घेण्यासाठी आलेले हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची माहिती समोर आली आहे. सुदैवाने सुषमा अंधारे ह्या हेलिकॉप्टरमध्ये बसण्यापूर्वी हा अपघात झाला. सुषमा अंधारे यांनी आपण सुखरूप असल्याचं म्हटले आहे, तर पायलट ही सुखरूप आहे. सुषमा अंधारे सकाळी 9:30 वाजता महाडमधून बारामतीकडे हेलिकॉप्टरमध्ये रवाना होणार होत्या. त्यासाठी त्या हेलिपॅडवर दाखल झाल्या होत्या, परंतु त्यापूर्वी हा अपघात झाला. तांत्रिक कारणामुळे हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची माहिती समोर येत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.